हाय हॅलो नमस्कार. तर आज लवकर vlog यायचं कारण म्हणजे ना, आज संडे आहे, आज सगळे मस्त फ्री आहात तुम्ही सगळेजण म्हणून. तर नवरदेवांना काल शूज घेतला. येता येता बाळासाठी मी माझ्या फ्रूट घेतले. अंशला महिन्यातनं दोन वेळा मी काही नाही काहीतरी फळं घेते, पण अंश अजिबात फळं खात नाही बरं का. त्याला फळं आवडतच नाही. आता त्याला मी काय करणार, पण प्रयत्न करते त्याला फळं खायला घालायचा. भरपूर दिवस झालं माझे केस गळत होते आणि अक्षरशः टक्कल पडायची वेळ आली आहे. पण मला हे एकदम जादुई तेल मिळालं आणि त्यामुळं ना माझे केस गळायचे फार कमी आलेले आहेत. तुम्हाला हे जर तेल बनवायचं असेल ना तर मी सांगितले शॉर्ट व्हिडिओमध्ये याची रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप फायदा होतो. याच्या आधीही मला या तेलाचा फरक पडला होता म्हणूनच मी तेल बनवलं. काही नाही आहे, जास्वंदाची फुलं आहेत, रोजमेरी आहे, याच्यामध्ये ॲलोवेरा आहे, त्यानंतर थोडंसं जवस आहे, त्यानंतर मेथी आहे, कलौंजी आहे, गुलाबाच्या पाकळ्या आहेत आणि कोल्ड प्रेसचं कोकोनट ऑइल आहे. हे सगळं एकदम छान बारीक मंद आचेवरती एकदम छान असं उकळून घेतलेलं आहे. याचा सुगंध असला सुटतो ना, काय सांगायचं, खूप भारी सुचतो सुटतो. आणि हे तेल रात्रभर असंच मुरत ठेवायचं आणि सकाळी छान वस्त्रगाळ करून घ्यायचं आणि केसांना लावायचं. अगदी छान असा रिझल्ट मिळतो. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. दुकानचे तेल केमिकलयुक्त वापरण्यापेक्षा आपलं घरगुती हे तेल वापरलं ना खूप छान. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. येता येता की नाही म्हटलं वडापाव खावा, वडापाव पार्सल करून घेतला इथे. तो इथंपर्यंत काही गोंधळ झाला नाही. इथे वडापाव पार्सल करून घेतला घरी घ्यायचं म्हणून, उद्या रविवार आहे म्हणून. आणि नंतर राशन खरेदी करायला दुकानात गेले आणि आमची गाडी नो पार्किंगमधून कोणीतरी उचलली, कोणीतरी म्हणजे टोवाल्याने उचलली आणि आम्हाला इकडं तिकडं फिरावं लागलं. इथून आमची गाडी उचलली त्यांनी, आजूबाजूची मोकळ्या जागेत गाडी होती आमची बरं का, आजूबाजूची कुठलीही गाडी उचलली नाही आणि मला अशा पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागल्या. खूप गोंधळ झाला, वैतागले.